नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एक काळ असा वाटत होता की रोज उद्धव ठाकरे यांना सोडून जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस आपल्याला बघायला मिळत होती. मात्र ज्या ज्या पद्धतीने आता निवडणुका जवळ होत आहेत आणि जे फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे, यावरून पुन्हा एकदा मातोश्रीवरती पक्षप्रवेशासाठी लोकांची रांग लागलेली आहेत. निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्याच ठिकाणी ज्या व्यक्तींनी काम आडली होती किंवा आर्थिक लोभापायी निष्ठावंतांनी आपली शिवसेना सोडत भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचा जो निर्णय, जो मनसुबा घेतला होता त्याला बळी पडलेले आहेत. तर दुसरीकडे काही लोक लोकसभा आणि त्या लोकसभेवरून आता चांगलीच रंगत त्या लोकसभेच्या निवडणुकीत होणार आहेत. मुख्यमंत्री यांचे सुपुत्र आणि कल्याणचे आमदार गणपत गायकवाड यांच्यात झालेला वाद आणि गोळीबाराची फायरिंग ताजी असतानाच भारतीय जनता पक्षाचा त्यांना असलेला विरोध या ठिकाणी ती जागा अवघड आहेत. यातच आता या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी मोठी खेळी खेळत निष्ठावंत आणि एकनाथ शिंदे यांचे गुरु आनंद दिघे यांचे सख्खे पुतणे केदार दिघे विरुद्ध या ठिकाणी श्रीकांत शिंदे असा सामना होणार आहे. त्यामुळे निष्ठावंत केदार दिघे निवडणुकीसाठी सज्ज असल्याचे बोलले जाते. तर दुसरीकडे अंतर्गत कलहामुळे या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांची जागा ही अडचणीची आहेत. आपल्याला काय वाटतं याबद्दल आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.